नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कापूस पिकाला आपल्याला पहिली फवारणी कोणती करायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला 20 ते 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर ही पहिली फवारणी आपल्याला करायची. त्यामध्ये सुरुवातीला मावा, तुडतुडे, थ्रिप्स यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला एका कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. त्यामध्ये आपण ॲक्ट्रा या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. याचे प्रमाण आपल्याला 10 ते 12 ग्रॅम प्रति 20 लिटर पाण्यासाठी घ्यायचे. त्यासोबत आपल्याला एक M85 या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. याचे प्रमाण आपण 20 ते 25 ग्रॅम प्रति 20 लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाची वाढ ही चांगली व्हावी, फुटव्याची संख्या वाढावी, त्यासाठी आपल्याला एका टॉनिकचा वापर करायचा आहे. त्यामध्ये आपण बायोविटा एक्स या टॉनिकचा वापर करू शकतो. याचे प्रमाण तुम्ही 40 ते 50 मिली प्रति 20 लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकाची वाढ ही एक समान व्हावी किंवा फुटवे जास्तीत जास्त यावे, त्यासाठी आपल्याला 19-19 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. त्याचे प्रमाण तुम्ही 80 ते 100 ग्रॅम प्रति 20 लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, फवारणी करताना पावसाचे वातावरण कधी असेल तर त्यासाठी आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर करू शकता. त्यामध्ये तुम्ही ॲक्टिवेट या स्टिकरचा वापर करू शकता. याचे प्रमाण तुम्हाला 8 ते 10 मिली प्रति 20 लिटर पाण्यासाठी घ्यायचे आहे. धन्यवाद.